प्रकारे मी आज एक्सप्लेन करणार आहे की आपण Nifty आणि Sensex मध्ये मोस्टली काय होतं, सगळेजण सध्या इंटरेस्टेड त्यामध्येच आहेत. आता Niftyचं Analysis करताना काय की मी त्या दिवशीच एक मला वाटतं या वीकमध्येच किंवा मागच्या वीकमध्येच एक ट्रेंड लाईन पहिल्यांदा ड्रॉ केली होती. तर आता आपण पण आतापर्यंत जसं कॅन्डलस्टिक पॅटर्न मी तुम्हाला सांगितलं, चार्ट पॅटर्न सांगितले, सपोर्ट रेजिस्टन्स, त्यानुसार बघा इथे सगळ्यात पहिल्यांदा काय झालं तर ही ट्रेंड लाईन फॉलो झाली. म्हणजेच काय आलं की मार्केटने इथे एकदा सपोर्ट घेतला, त्यानंतर इथे एकदा घेतलाय आणि त्यानंतर इकडे एकदा घेतलाय आणि चांगला व्हॉल्यूम याच्यामध्ये जनरेट झालाय. म्हणजे जेव्हा पण मार्केट त्या लेवलला सपोर्ट घेतंय तेव्हा एक व्हॉल्यूम पण चांगला जनरेट करतंय. आणि याच्यामध्ये ही जी कॅन्डल बनलीत ना, ही खूप चांगली कॅन्डल किंवा आपण इंगल्फिंगच्या वेळेस जशी बनती कॅन्डल त्याच पद्धतीची कॅन्डल. हा कोणता इंगल्फिंग पॅटर्न नाहीये, पण खूप हेल्दी कॅन्डल आहे आणि ती बरोबर आपल्याला कुठं भेटली तर ट्रेंड लाईनवर बघायला भेटली. आता आणि याच्यामध्ये बघा आधी एक हॅमर बनलेला होता, बरोबर त्याचा हाय ब्रेक केलाय. आणि तुम्ही जर आपला मला वाटतं शुक्रवारचा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये तुम्हाला समजेल की आपण क्लिअरली सांगितलं होतं की सव्वीस सॉरी हा सव्वीस शंभरचं जर वर मार्केट गेलं तर तिथनं आपण बायससाठी आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. आणि त्यानंतर मार्केट खूप चांगल्या प्रकारे रिएक्ट झालेले, ऑलमोस्ट शंभर पॉईंट आपल्याला कॅप्चर करणार आहे. आता आपल्याला रोज अशाच प्रकारे Analysis करायचे की तुम्ही पण तुमचे जे बाय सेटअप आपण जो दिलेला आहे त्याच्या पण बियॉन्ड जाऊन आपल्याला कसं बाय करता येईल हे मी तुम्हाला रोज सांगायचा प्रयत्न करतो. आता इथे बघा आजची डेलीची कॅन्डल काय होती किंवा शुक्रवारची, इथे ग्रीन व्हॉल्यूम होता, ग्रीन कॅन्डल आहे. आता यामध्ये काय या कॅन्डलचा लो आणि या कॅन्डलचा हाय आपल्याला डेलीचा लो आणि हाय मार्क करणं खूप गरजेचं आहे, कारण की मार्केट मोस्टली तिथंच रिॲक्ट होतं. आता इथे त्यानंतर आपण वन आवर टाइम फ्रेमला पाहू. वन आवर टाइम फ्रेमला बघा की बरोबर ही जी पंचवीस नऊशे नव्वद आहे हा खूप चांगला सपोर्ट आहे आता मार्केटसाठी. म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही सव्वीस हजाराचा सपोर्ट धरून चला की इथं आपल्याला खूप चांगल्या प्रकारचा ट्रेड भेटू शकतो या लेवलला. त्यानंतर आपण फिफ्टीन मिनिट टाइम फ्रेमला पहा, फिफ्टीन मिनिट्सला पाहिल्यावर कळेल की इथे एकदा रेजिस्टन्स घेतलेला आहे बघा मार्केटने खूप चांगला, आणि इथनं जे पुल बॅक द्यायचा प्रयत्न केला होता पण तिथनं मार्केट गेलं नाही वर, तिथनं कंटिन्युअस खाली आलं. आणि आत्ता पण शुक्रवारी काय झालं की याच लेवलला जाऊन म्हणजे ऑलमोस्ट सव्वीस दोनशे जी लेवल होती, सायकोलॉजिकल लेवल असतात ह्या ज्या असतात ना, सव्वीस हजार, सव्वीस हजार शंभर, दोनशे किंवा पंचवीस नऊशे, आठशे, याला सगळ्यांना सायकोलॉजिकल लेवल म्हणतात. म्हणजे इथे कुठेतरी मार्केट थोडंसं हर्डल करतं हंड्रेड पर्सेंट. मग आता आपल्याला काय करायचंय मंडेसाठी, सगळ्यात पहिल्यांदा फाय मिनिट्स टाइम फ्रेमला यायचं. आता या फाय मिनिट्स टाइम फ्रेमला आल्यानंतर इथे येस्टरडे हाय काय होता, तर ऑलमोस्ट सव्वीस दोनशेचा. आता इथं कॉल साईडसाठी एंट्री खूप चांगल्या प्रकारे भेटणार आहे, कारण की काय माहिती का, तर मार्केटमध्ये थोड्याशा न्यूज पण पॉझिटिव्ह आहेत, ट्रेड डील वगैरे रशियासोबत. आणि त्यानंतर तुम्ही गिफ्ट निफ्टी पण पाहिलं असेल, हे पण तुम्ही ट्रॅक करत जा. गिफ्ट निफ्टी म्हणजे काय, असं नाही की तिथं प्लसमध्ये दिसलं चारशे पॉईंट म्हणजे आपल्या मार्केटचं आपल्या मार आपलं मार्केट चाळीस पॉईंट मायनसला पण ओपन होऊ शकतं. आणि उद्यापासून रूल्स चेंज होणार आहे, मी ग्रुपला पण पोस्ट केलेले, तुम्ही तो मेसेज पाहून घ्या की आता पहिल्यांदा प्री ओपनिंग सेशन पहिल्यांदा इक्विटीसाठी नऊ ते नऊ आठ पर्यंत होती, त्याच्यामध्ये मोठ्या प्लेयर्ससाठी बाय सेल सगळ्या ऑर्डर ऑलरेडी पुट व्हायच्या. आता ते फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये पण होणार. आता उद्या जरा पाहावं लागेल की मार्केट या सगळ्या नवीन सिस्टीमला कसं रिॲक्ट होते. आता आपल्याला काय करायचं की सव्वीस दोनशेच्या वर इथं फाय मिनिट्स टाइम फ्रेमला आपल्याला एखादा हॅमर भेटला पाहिजे. ही खूप मॅजिकल कॅन्डल आहे, ही कायम लक्षात ठेवा. मी तुम्हाला आता प्रत्येक वेळेस दाखवून की या कॅन्डलने किती मॅजिक केलेली आहे मार्केटमध्ये. ही कॅन्डल फक्त आपल्याला एक चांगल्या लेवलला कॅच करणं गरजेचं आहे. आता इथं या लेवलला काय माहिती का, सव्वीस दोनशेच्या वर जर एखादा इथं आपल्याला हॅमर पॅटर्न भेटला विथ फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर क्लोजिंग प्लस ग्रीन व्हॉल्यूम. आता हा पॅटर्न भेटल्यानंतर काय, तर इथे एक सपोर्ट पण आहे बघा सव्वीस एक्क्याऐंशीला समथिंग. तर या लेवल इथे जर एखादा हॅमर आपल्याला भेटला ना तर आपण फर्दर अजून बाय साईड साईड साईडसाठी आपण विचार करू शकतो मार्केटमध्ये. आणि याचं टार्गेट काय असणार आहे, तर टार्गेटसाठी तुम्ही फिफ्टीन मिनिट्स यूज करू शकता. इथे बघा रिसेंट टार्गेट इथं तुम्ही या लेवलला पण जाऊ शकता, म्हणजे खूप क्विक टार्गेट आहे इथं एक सतरा पॉईंटचं. आणि त्याच्या जर वर मार्केट गेलं तर इथं या लेवलपर्यंत जाऊ शकतं. आता या लेवल तुम्ही नोट करून ठेवा की सव्वीस दोनशेच्या वर जर एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला, हॅमर बनला, किंवा इथे बघा इथे बनलेला बघा एक हॅमर बरोबर कधी बनला होता, काल पावणे तीन वाजता. त्यानंतर तुम्ही पहा ऑलमोस्ट याच्यामध्ये पन्नास पॉईंटचे मुवमेंट आलेले. मग हा ही जी कॅन्डल आहे हॅमर कॅन्डल, याला खूप मॅजिकल कॅन्डल म्हणतात. ही कॅन्डल काय होतं की याच्यात स्ट्रॉंग बायर्सचा डॉमिनन्स असतो. तुम्हाला जेव्हा पण अशी कॅन्डल कुठे भेटेल, आणि इथे काय होतं बघा, मी हीच कॅन्डल का तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये आपल्याला स्टॉप लॉस आयडेंटिफाय करणं खूप सोपं आहे. बरोबर बघा या लेवलला इथं स्टॉप लॉस आला, एंट्री आली आपली.
S L. आता याच्यामध्ये आपला एस एल आहे इथे आणि आपली एंट्री इथनं वर होते. आणि रिसेंट टार्गेट काय असतं की रिसेंट जो हाय असतो तो आपला टार्गेट असतो. इझिली अचीव्ह झालं होतं याच्यामध्ये टार्गेट. आलं लक्षात? जेव्हा पण आपल्याला उद्या समजा इथे अशी एखादा पॅटर्न दिसेल तर आपण तिथं कॉल साईडसाठी विचार करायचा आहे. आता अजून मार्केटमध्ये काय होऊ शकतं की मार्केट फ्लॅट ओपन होऊन जर अशी कंडिशन बनली तर आपल्यासाठी खूप चांगले. म्हणजे काय की याच लेवलला इथे कुठेतरी ओपन झाला तर आपल्याला फर्दर अपसाईडसाठी टार्गेट भेटू शकतं. पण समजा मार्केट गॅप अप झाला आणि गॅप अप होऊन या आपली जी लेवल आहे सव्वीस दोनशे सतरा वगैरे याच्यावर जर मार्केट ट्रेड केलं तर अशा वेळेस काय पाहायचं माहिती का, at least market one hour ही लेवल सस्टेन केली पाहिजे. म्हणजे सव्वा दहा वाजेपर्यंत जर मार्केट याच्यावरच राहिलं, मोस्टली काय होतं की गॅप अप होतो आणि मार्केट एकाच लेवलला खेळतं. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता बघा, इथे जसं साईडवेज झालं सेम पद्धतीचा पॅटर्न आपल्याला इथं बनताना दिसला आणि तिथं मग आपल्याला काय कॅप्चर करायचं तर हॅमर पॅटर्न. हॅमर जर भेटला त्याच्यामध्ये तर आपल्याला काय होणार तर बाय साईडसाठी एंटर करताना मोस्टली काय करतो आपण की मार्केट गॅप अप झालं की आपण त्यामध्ये काय करतो की गॅप अप झाल्यानंतर डायरेक्ट इथं कॉल बाय करतो आणि इथं कॉल बाय केला की त्या लेवलवरनं मार्केट खाली येतं. असं होतं का नाही? किती जणांना असा एक्सपिरियन्स आलाय सांग. अशा वेळेस काय होतं की मार्केट इथनं डाऊन साईडला येणं चालू करतं. मग त्यासाठी आपण काय करायचं की मार्केट सस्टेन पण झालं पाहिजे. गॅप अप झालं म्हणजेच काय तर ऑलरेडी बायर्स लोकांनी त्याच्यामध्ये एंट्री करून त्यांनी त्याच्यात प्रॉफिट केलेलं आहे. आता आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर आपल्याला री एंट्री भेटते का नाही ते इथं पाहणं गरजेचं आहे. फ्लॅट ओपन झालं तर आपल्याला इथं इझिली एंट्री भेटू शकते, किंवा मार्केटचा आपल्या गिवन लेवल्सच्या वर ओपन झालं, गॅप अप झालं तर वन आवर ऍटलिस्ट तिथं थांबणं गरजेचं आहे. आलं लक्षात? हे झालं कॉल साईडसाठी. आता समजा मार्केट गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन वर न जातात डाऊन साईडला जायला लागलं. आता मार्केट कुठे आहे आता सव्वीस हजार एकशे शहात्तर. तर आपल्याला काय करायचंय, मार्केटमध्ये हा जो हॅमर आहे ना हा आपल्याला खूप महत्वाचा आहे. याच्या जर खाली एखादी रेड कॅन्डल क्लोज झाली, बेरिश कॅन्डल किंवा शूटिंग स्टार असन, बेरिश मारुबुजू असन, what ever, आणि इथं जर फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आपल्याला जो ट्रेड भेटला तर त्यामध्ये आपल्याला पुट साईडसाठी एक ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते, तिथं आपण एंटर करू शकतो. आणि तिथनं मार्केट कुठेपर्यंत येऊ शकतं माहिती का, तर या लेवलपर्यंत.
ऑलमोस्ट एकशे वीस एकशे तीस पॉईंटचं मोठं टार्गेट आपल्याला भेटू शकतं. आता हीच का लेवल आपण केली, कारण की तुम्ही इथं पाहू शकता मार्केटने तीन वेळा या लेवलला सपोर्ट घेतला आणि इथं याच हॅमरला इथल्याच लेवलला बरोबर मार्केटने काय केलं, पुल बॅक दिला आणि मार्केट इथनं कंटिन्युअसली वर गेलं. आलं लक्षात? त्यामुळे आपण ही लेवल दिलेली आहे. हे सगळ्यांना समजलं आता की कॉल साईडसाठी आपल्याला कधी एंटर करायचे आणि पुट साईडसाठी कधी एंटर करायचंय.
एक डाऊट होता माझा.
हा बोल.
तर तर आपण समजा एंट्री केली फाय मुव्हिंग ॲव्हरेजचं वर एखादी कॅन्डल क्लोज झाली किंवा हॅमर क्लोज झाला, त्यानंतरून अ, ते आपल्याला म्हणजे नाही का एंट्री केली आपण आणि त्याचा स्टॉप लॉस आपण हॅमरचा लो ठेवणार आहे, ठीक आहे.
हा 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 हा
म्हणजे काय होतं आता कधी कधी व्हॉलॅटिलिटी असल्यामुळं नेक्स्ट कॅन्डलच त्याचा लो क्रॉस करून म्हणजे नाही का खाली जाऊन लगेच परत वर पण जातो. तर त्या टायमिंगला आपण वेट करणं महत्वाचं आहे का अ, ती कॅन्डल क्लोज व्हायचा वेट करणं महत्वाचं आहे का?
हा मग त्याच्यामध्ये
आणि दुसरं म्हणजे जर ती कॅन्डल क्लोज होण्याचा वेट करायचा आहे, तर ते किती टाइम फ्रेमला वेट केलं पाहिजे आपण?
हा आता बघा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं तर फाय मिनिट मिनिट टाइम फ्रेमलाच हे एंट्रीज घ्यायच्या. आलं लक्षात? आता समजा इथे काय होणार, सगळ्यात पहिल्यांदा आपण आता ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट आहे सेटअपची आणि दुसरी गोष्ट आहे सायकोलॉजिकल. सगळ्यात पहिल्यांदा सेटअप, आपला सेटअपचा स्टॉप लॉस हिट झाला. समजा इथनं मी एंट्री केली असती आणि मार्केटने काय केलं असतं की इथनं ग्रीन कॅन्डल बनून पुन्हा इथं या लेवलला आले असती, बरोबर? इथं माझा स्टॉप लॉस हिट झाला, इथं सेटअपचं काम संपलं. आता काय पुढं, तर इथं सायकोलॉजी, माझा रूल्स काम करणार. माझा रूल काय, तर मी एकच ट्रेड करणार, either target profit either S L. माझं जर इथं एस एल हिट झाला, शांत बसा. री एंट्री कधी करायची त्यामध्ये माहिती का, जेव्हा आता मी हा हॅमर बनला होता, पुन्हा एकदा इथं या लेवलला एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनला पाहिजे, तेव्हाच याच्यामध्ये एंटर करायची. आणि री एंट्री करताना पण कायम लक्षात ठेवा की याच्यामध्ये आपला स्टॉप लॉस किती जाणार आहे. आणि हा जो मेन चार्ट असतो ना, याला स्पॉट चार्ट असं म्हणतात आणि याच्यावरच ट्रेड करत जा. प्रीमियमला काय होतं, प्रीमियम मध्ये काय असतं, प्रीमियम मध्ये खूप मॅनिप्युलेशन चालतं स्ट्राईक प्राइस मध्ये, तसं तर पूर्ण मार्केटमध्येच चालतं, पण प्रीमियमला काय होतं की तुम्ही पाहू शकता कधी कधी ऍट the मनीची प्राइस जेवढी जास्त रिॲक्ट करत नाही त्याच्या पुढची रिॲक्ट करते. एक्सपायरीला असं खूप होतं. एक्सपायरीच्या लास्ट आवरमध्ये तुम्ही पाहत जा की पाच पाच दहा दहा पुढच्या स्ट्राईक प्राइस आहे ना, तिथे एखादी स्ट्राईक प्राइस कोणती तरी असते ती खूप पळत असते. त्यामुळे स्ट्राईक प्राइसवर जास्त डिपेंड न राहता तुम्ही स्पॉट चार्टवर डिपेंड राहा. समजा जर आपला टार्गेट प्राइस वर न जाता एंट्रीतनं पूर्ण खाली आले, आपला स्टॉप लॉस हिट झाला, तिथं रूल फॉलो करायला चालू करा. मार्केटला सेग्रिगेट करणं चालू करा. का होतं, मार्केट ओपन झालं, समजा आता मार्केट ओपन आहे, मला इथं दिसतंय की अरे एक इथं पॅटर्न बनलेला आहे, करायला समजा पॅटर्न बनलाय आणि इथं मार्केट वर न जाता रिटर्न आलं, हा माझा स्टॉप लॉस आहे. याच्या खाली जर कॅन्डल क्लोज झाली रेड कॅन्डल, तर इथनं आपल्याला एक्झिट करायचं. कधी कधी काय होतं माहिती आहे का, या लेवल पर्यंत स्टॉप लॉस होतो आणि इथनं ही जी कॅन्डल आहे ती पुन्हा वर जाते. प्युअर प्राइस ऍक्शन ट्रेड्स असतात. आणि मी हॅमरच का तुम्हाला सांगितलं, कारण की हॅमरमध्ये तुम्हाला स्टॉप लॉस हा खूप छोटा भेटतो. तुम्हाला जर बुलिश मारू सांगितलं तर तुम्ही विचार करा, आता या कॅन्डलला तुम्ही इथं ही कॅन्डल किती आहे, एंट्री सव्वीस सत्याऐंशी आणि ऑलमोस्ट पंचवीस तीस पॉईंटचा आहे, याच्यामध्ये तीस बत्तीस पॉईंटचा एस एल झाला असता.
मग सर बेसिकली आपण जर एंटर केलं ट्रेडमध्ये तर <clears throat> अ, जो आपण प्रीमियम घेतलाय, अ, let's say की सव्वीस हजार अ, अ, सव्वीस हजार एकशेचा कॉल साईट आपण एंट्री केली, तर त्याच्यामध्ये मग स्टॉप लॉस वगैरे लावण्याची गरज नाहीये.
आपल्याला छोट्या हम्म हम्म
पण मेन जो स्पॉट चार्ट आहे, जर तिथं त्या लेवलला मार्केट आलं जिथं आपला स्टॉप लॉस आहे टेक्निकली, तो जर हिट केला तर आपण एक्झिट घ्यायची पोझिशन मधनं.
हा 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 तसं एक्झिट घ्यायची.
ओके.
आणि मेन म्हणजे मी का सांगतोय की तुम्ही एखादा ट्रेड समजा ठीक आहे तुम्हाला ट्रेडमध्ये एंटर करायचंय. आता समजा हा इथं एक असा प्रकारचा हॅमर बनला असता, बरोबर. आता तुम्ही विचार करा, मी इथं एंटर करणार होतो आणि याचा स्टॉप लॉस म्हणजे किती पॉईंटचा, ऑलमोस्ट सिक्स्टी थ्री पॉईंटचा स्टॉप लॉस होता. मग अशा ट्रेडमध्ये एंटर करायचं नाही. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट, सगळ्यात पहिला रूल आहे की जर तुमचा स्टॉप लॉस मोठं होतं, तुम्ही मार्केट ओपन झाल्यानंतर हे पाहता का, स्वतःला विचारा की ह्याचा स्टॉप लॉस एवढं मोठं होतोय, हा ट्रेड आहे, पण मग मी एंट्री केली तर माझे रिस्क मॅनेज होईल का? जाऊन द्या, सोडून द्या ट्रेड, काही प्रॉब्लेम नाही. दिवसभरात खूप हॅमर बनतील. सध्या मार्केटमध्ये ना दोन दिवसात दोनदा तर ऑपॉर्च्युनिटी भेटतेच कोणत्याही ट्रेडमध्ये. आणि फाय मिनिट्सला हॅमर पॅटर्न हा खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे तुम्हाला सांगतो की सेव्हन्टी एटी पर्सेंट पर्यंत तो वर्क करतोच चांगला. आणि याच्यामध्ये स्टॉप लॉस पण छोटे, जेवढा छोटे ट्रेड आपल्याला कॅरी करता म्हणजे पिक करता येईल ना ते पाहिजे. मोठे हॅमर्स अवॉइड करा. समजा तुम्हाला तरी ट्रेड घ्यायचाच आहे तर स्टॉप लॉस काय करायचं, तर या हॅमरची जी ओपनिंग होती ना, इथं ओपन असतं बरोबर, ही कॅन्डल पहिल्यांदा खाली आली, वर गेली, मग इथं क्लोज झाली, ओपनिंगचा एस एल लावा. मग याच्यामध्ये एस एल बघा, त्याच्यामध्ये एस एल खूप छोटा झाला आणि मार्केटने खूप चांगल्या प्रकारे वर्क केलं बरोबर. इथनं ब्रेकआउट दिल्यानंतर प्राइस बघा किती कंटिन्युअस वर गेली. मला वाटतं ओपनिंगचीच कॅन्डल असं नाही, हा याच लेवलला कुठेतरी होती. इथे पण बघा, इथे एक हॅमर बनला होता छोटासा, असे ट्रेड शोधा. याच्यामध्ये किती बारा पाच सात पंधरा सोळा पॉईंटचा तरी पण खूप जास्त आहे. छोट्या छोट्या अजून जर स्टॉप लॉस भेटत असेल ना तर ते कॅरी करा, उगाच मनाने इथं घेऊ नका. एवढा छोटा स्टॉप लॉस लगेच हिट होईल तो. हॅमर बनल्यानंतर पुढची जर बुलिश मारुबुजू कॅन्डल बनते ते आपल्याला असं दिसतंय तर तो ट्रेड खूप चांगल्या प्रकारे जातो. आणि Nifty तुम्ही पंधरा मिनिट वगैरे टाइम फ्रेमला तुम्हाला करायचं तो ओम सिस्टीमने करू शकता. मी त्याच्या पण बियॉन्ड तुम्हाला सांगतो आता या सगळ्या गोष्टी. समजलं हे सगळ्यांना? आत्ता जे सांगितलं ते समजलं का?
हो सर.
आता हे झालं Nifty, आपण Sensex पण पाहूया. Sensex पण सेम रिएक्ट झालेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही याचा व्हिडिओ पहा आपल्या, आपण ही लेवल दिली होती एंट्रीला पंच्याऐंशी तीनशे वीस आणि फर्स्ट टार्गेट होतं चारशे पस्तीस. आणि त्यानंतर पण सांगितलं होतं जर मार्केट समजा याच्या पण वर गेलं तर आपल्याला आठशे ते नऊशे रुपयापर्यंतचे टार्गेट पाहायला भेटू शकतं आणि मार्केटने एक्झॅक्ट त्या लेवल अचीव्ह केलेलं आहे. आता इथे काय आहे तर इथे खूप मोठी ग्रीन कॅन्डल बनलेली आहे. ऑलमोस्ट Sensex ऑल टाइम हायला पुन्हा एकदा जाण्याच्या तयारीत आहे. मग आता मी डेलीचा हाय आणि लो मार्क करून घेतला तर बघा हा खूप चांगला सपोर्ट आहे एटी फाय थाउजंडचा. त्यानंतर फिफ्टीन मिनिट्सला पाहिलं सेम रेजिस्टन्स बघा इथे एकदा घेतला होता, इथे एकदा घेतला. हा आता याच्यामध्ये सिंपल दोन ट्रेड आहे बघा. समजा मार्केट बुलिश ओपन झालं किंवा मार्केटला अपसाईडला जायचे तर आपला आपला ट्रेड कसा बनणार माहिती का? ही जी eighty five thousand seven hundred ninety four म्हणजे एटी फाय थाउजंड एट हंड्रेडची लेवल आहे ना, याच्यावर जर एखादा आपल्याला बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न दिसला विथ फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर क्लोजिंग, तर इथं आपण बाय साईडसाठी आपल्याला ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते. समजा असं पण होऊ शकते की मार्केट याच्यावर गॅप अप ओपन होऊ शकतं. आता कोणत्या लेवलला ओपन झालंय काय करायचं, समजा मार्केट वन आवर टाइम फ्रेमला पहा. आता समजा मार्केट इथे या लेवलला कुठेतरी ओपन झालं, मग इथे काय करायचं आपल्याला रिसेंट रेजिस्टन्स जे आहेत ना वन आवरचे ते सगळे आपल्याला पाहून घ्यायचे पहिल्यांदा. हे बघा रिसेंट रेजिस्टन्स, आता जर याच्यावर एंट्री भेटली आपल्याला तर टार्गेट फर्स्ट टार्गेट आपल्या इथं असेल, फ्लॅट ओपन झाल्यानंतर पन्नास शंभर पॉईंटने जर मार्केट ओपन झालं, इथे कुठेतरी आपल्याला एंट्री भेटली तर आपलं फर्स्ट टार्गेट येत असेल. समजा मार्केट इथे कुठेतरी गॅप अप ओपन झालं तर याच्यामध्ये आपल्याला कोणताच ट्रेड करायचा नाही. पंच्याऐंशी आठशे तर पंच्याऐंशी नऊशे वीस नऊशे तीस म्हणजे एकशे तीस पॉईंटमध्ये हा पूर्णपणे नो ट्रेडिंग झोन, या लेवलमध्ये आपल्याला ट्रेड करायचे नाहीयेत. याचा एक कोणीतरी ना फोटो घेऊन ग्रुपला सेंड करा, नो ट्रेड झोन, या झोनमध्ये आपल्याला ट्रेड करायचे नाहीयेत अजिबात. स्क्रीनशॉट घेऊन पोस्ट करा ग्रुपला. आता समजा मार्केट अपसाईडला न जाता डाऊन साईडला यायला लागलं तर आपल्याला काय करायचं की ही जी लेवल आहे eighty five thousand five fifty या लेवलच्या खाली जर एखादा बेअरिश ट्रेड आपल्याला मिळाला तर तिथं आपल्याला खूप चांगल्या प्रकारे ऑपॉर्च्युनिटी भेटू शकते आणि ऑलमोस्ट आपलं टार्गेट कुठपर्यंत जाऊ शकतं माहिती आहे का, या लेवलपर्यंत पंच्याऐंशी दोनशे किंवा ही पण लेवल जर ब्रेक केली तर ऑलमोस्ट एटी फाय थाउजंड पर्यंत मार्केट हे जाऊ शकतं. इथं आपल्याला फक्त काय, आता मी तुम्हाला इझी ट्रेड दिले सांगितलेलं आहे की आपण अनालिसिस कसं केलेलं आहे आणि का केलेलं आहे. अजून एक गोष्ट होऊ शकते, कायम लक्षात ठेवा, ज्या लेवलला आपण एंट्री करणार आहे कॉल साईडसाठी, समजा तिथं एखादा बिअरिश पॅटर्न बनला, हॅमर बिअरिश मारुबोझू किंवा शूटिंग स्टार एक्सेट्रा, तर तिथं आपल्याला खूप चांगल्या प्रकारे डाऊन साईडचा पण ट्रेड भेटू शकतो. समजा इथे एखादा बिअरिश मारुबोझू किंवा शूटिंग स्टार बनला तर याचं टार्गेट काय असणार आहे ऑलमोस्ट इथं म्हणजे काय तर एक अडीचशे पावणे तीनशे पॉईंटचं टार्गेट आहे आपल्याला इझिली अचीव होऊ शकतं इथं या सपोर्टपर्यंत. त्यानंतर मार्केटमध्ये अजून एक गोष्ट होऊ शकते की याच लेवलला आल्यानंतर म्हणजे पंच्याऐंशी पाचशे पन्नासला जर समजा इथे एखादा हॅमर पॅटर्न बनला तर तुम्ही पुन्हा एकदा कॉल साईडसाठी याच्यामध्ये एंटर करू शकता आणि तुमचं टार्गेट काय असणार आहे तर रिसेंट रेजिस्टन्स या लेवलपर्यंत. आलं लक्षात सगळ्यांना व्यवस्थित कशा प्रकारे आपल्याला अनालिसिस करायचं, आपण काय काय सांगितलेलं आहे तुम्हाला.